नमस्कार मित्रांनो, शुभ प्रभात. सकाळचे 7:30 वाजले आहेत.
तर आम्ही Hirkani Mahila Govinda Pathakचा जलदा मूवी आहे. तिथे आज आम्ही निघालो एका शूटसाठी.
ते शूट कुठे काहीच माहिती नाही, आमच्यासाठी एकदम सरप्राईज आहे आणि बाकी लोकांसाठी पण.
तर आमच्या प्रशिक्षकने आम्हाला काही सांगितलं नाहीये की शूट नक्की कुठे होणार आहे, तर आम्हाला पण काही क्लू नाहीये. तर आता आम्हाला गेल्यावरतीच समजेल.
आम्ही खूप एक्साइटेड आहोत त्या शूटसाठी, कारण की काहीच नाही माहिती त्या शूट बद्दल.
बघायला
तिथे जाऊन माहित पडणार काय होणार आहे,
आता तिकडे जाऊनच समजेल की शूट काय आहे.
कसं आहे.
तर तुम्ही पण पाहत राहा.
हाय गाईस, आम्ही बसमध्ये बसलो आहोत.
गाईस कशी बोलली मित्रांनो बोलायचं.
आई इकडे बघ.
हाय, आता आम्ही सेटवर तिथं आलोय, आता बघू.
सेट लय जास्त चांगला आहे.
बाहेरचा व्ह्यू घ्यायला पाहिजे होता यार.
हा, बाहेर दाखवायला विसरलो तुम्हाला.
सेटमध्ये आलोय, आता बघू काय होतंय, कोण दिसतंय की नाही.
हे चल ना गप्पा.
गाईस, आम्हाला समजलंय आता आम्ही कोणत्या ह्याच्यावरती आलोय आणि कोणती सिरियल आहे. सो प्लीज आमचा व्लॉग कंटिन्यू करा आणि पुढे तुम्हाला समजेल नक्की कोणती सिरियल आहे ती. आम्ही तुम्हाला लवकरच सांगू. Stay continue.
काहीच आम्हाला सेट बघून माहीत पडलंय. जर तुम्हालाही माहीत पडलं असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा.
तर गाईस, आम्ही सेटवरती आलेले आहोत आणि मी तुम्हाला आता सांगते आमच्या पोरींचे किती नखरे असतात. चला बघा, इथे गॉसिपिंगसाठी उभे आहेत.
हाय गाइस, हम सेट पे पहुंच चुके हैं.
अर्जुनच्या पप्पा ए साईडला आता साईडला.
Too much excited.
तिकडे हेअरस्टाईल आणि चालू आहे, इथे खाणं चालू आहे, बसले इथे आमचे
इथे खाणं चालू आहे, सगळे बसलेले आहे. इथे
केला खात आहे.
आणि आमचे सर बिचारे शांत बसले. आमचे सर तिकडे एकदम साईडला बसलेले आहेत. त्यांना असं साईडला बसून कसं वाटेल?
भूक लागली आहे त्यांना.
आमचा गाईस, आता आम्हाला ना सेटवरती नाश्ता दिलेला आहे, तर तुम्ही बघू शकता की सगळे नाश्ता करतायत.
लो गाइस, चाय पी लो.
इसमें उपमा गिर गया है गाइस.
चाय किधर है?
गाईस, तुमचा सस्पेन्स आता रिव्हील होणार आहे. मी तुम्हाला चला दाखवते आपण कोणत्या सेटमध्ये आहे. साईड बघून थोडीशी तरी हिंट लागली असेल तुम्हाला.
तर तुम्हाला कळालं का?
कोणती
सिरियलचं सेट आहे.
माझा पण घे.
तर तुम्हाला एक रूम दाखवते, तुम्हाला रूम दाखवते बघा. या गाईस, तुम्हाला दाखवते हा कोणाचा रूम आहे.
अर्जुन अर्जुन
ठरलं का बघा.
मला दाखव काय चाललंय.
मला.
तर आता आम्ही लोकांना ठरलं तर मग आता ह्या साईडवरती आहे. आता आम्ही सध्या तर अर्जुनच्या रूममध्ये आहे. तुम्हाला अर्जुनचा रूमचा व्ह्यू दाखवतो. आणि इथे
अर्जुन आणि सायलीचे फोटो.
अर्जुन आणि सायलीचे फोटोज. आणि हा त्यांचा बेडरूम आहे, हा त्यांचा बेडरूम आहे.
तर गाईज, आम्हाला सेपरेट रूम भेटली आहे. चला, तुम्हाला रूम टूर देते.
आपण ही यांची चायची टपरीची शूट्समध्ये दाखवलेली आहे. आता तुम्हाला रूम टूर दाखवतो, चला.
अरे, ही सिरियलमध्ये चॉल दाखवलेली आहे ती आहे आणि तिथेच आम्हाला रूम भेटली आहे.
चप्पल काढू दे.
गाईज, सगळे बसलेले आहेत. इथे हेअरस्टाईल चालू आहे आणि हे सगळे हे झोपलेले आहेत.
इथे झोपले खाली. Mahila Govinda
Govinda महिला Govinda महिला.
चिटिंग आहे.
गाईज, आमच्या ग्रुपमध्ये एक मेहंदी आर्टिस्ट आहे, जागृती राणे करून. ही आहे ती. बघा तुम्ही, किती सुंदर मेहंदी काढली आहे तिने. आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तिची इन्स्टाची ID पण दिली आहे आणि ही तिची ID आहे, jagu_mehandi_artist करून. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही तिला DM करू शकता.
आता ऐका, आमच्या पोरींचे एवढे नखरे आहेत, कधीपासून ते तयार होतात, त्यांची तयार होऊन झालंच नाही.
काय नाही, हे लोक व्हिडिओ काढतायत.
बघा इकडे अजून हेअरस्टाईल चालू आहे, इथे पण चालू आहे. हा मोठ्या हिरोईन आहेत, काय बोलायचं आता सगळ्यांनी मी बाकी आहे यार.
चार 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 इथून इथून जाते.
इकडे मेहंदी चालू आहे बघा, मेहंदी. काय बोलायचं आता, हे लोकं शूटला आले, पार्लर ओपन झालंय, हिरकणी.
आमची
पार्लरची लाईट पण आहे, आरसा आहे, लाईट आहे, सगळं आहे.
बघा, यार ऑलराऊंडर. बस आमचा मेकअप मेकअप करायचे बाकी आहे आता.
ऑलराऊंडर आहे. आणि सेट बाकी आहे.
फाउंडेशन
त्याला मी येते.
करून आणि मेकअपची किट पण आणली आहे अशा प्रकारे.
गाईस, आता आम्हाला शूटसाठी बोलवलं आहे. आम्ही रेडी झालेलो आहेत, सगळे झालेले आहेत, तिथे बघू शकता तुम्ही.
एक्साइटेड.
हाय.
हाय बाय. खिशात ठेवले.
गाईस, आता आम्हाला फायनली शूटसाठी बोलवले. आम्ही शूटिंगला आतमध्ये जात आहोत. तुम्हाला मी दाखवते, सगळे रेडी झाले ते.
वा, एक नंबर.
सगळे रेडी आहेत सगळे आता शूटसाठी.
शूटसाठी सगळे रेडी झाले आहेत.
डिस्कशन.
ए हे दाखव.
हिरकणी बघा, हिरकणी.
नावातच दम आहे.
इथे सेट आमचा झालेला आहे बेसचा. बेस वगैरे सगळं झाले, म्हणजे कसे कोण राहणार, कोण कुठे चढणार, सगळं झालेलं आहे. सगळ्यांना प्लेस भेटलेली आहेत, सगळे रेडी झाले. इथे बेसवाल्यांचा डिस्कशन चालू आहे. बाकीचं बघू आता पुढे काय होतं.
गाईज, मी खूप एक्सायटेड आहे. मला सायलीला भेटायचं पहिली तर गोष्ट.
गाईस, मी तुम्हाला शूटिंग दाखवते. इथे शूटिंग चालू आहे, तुम्हाला दिसतंय का? तुम्ही बघू शकता. शूटिंग ह्या लोकांची चालू झाली आहे. आता आम्ही थोड्याच वेळात जाणार आहे. इथे आमचे पोरी उभी आहेत सर्व. सर्व गाईस, आम्ही आतमध्ये आलोय शूटसाठी. मी तुम्हाला अर्जुन दाखवते, दिसतोय की नाही माहिती नाही तुम्हाला. ये गाईस, आमचा टेक चालू होईल आता थोड्याच वेळात. आम्हाला सेट केलेलं आहे, बस काहीच क्षणात आमचा टेक चालू होणार. ए इकडे. गाईस, आमचा फर्स्ट टेक संपलेला आहे. आता सेकंड टेकची तयारी चालू आहे. सेटअप चेंज होतोय, दिसतंय बघा तुम्ही लोक. हा थोडा सेटअप चेंज झालेला आहे. गाईस, आता चालू होतोय, थर लागायचे. किती एन्जॉय करतात ही लोक. शॉट चालू होतोय आता. गाईस, आमच्याकडे सायली आलेली आहे फायनली. तुम्ही बघताय बघा.
अरे आता गेला आता.
आता इथे आमचे थर लागतायत, सेटअप तयार होतोय. आता सीडी सगळ्या उभ्या राहिल्यात.
सगळ्यांची बॅटरी डाऊन झालेली आहे, सर्व थकलेत. हे कोण आहे? सर्वांची बॅटरी एकदम अशी धीमी झालेली आहे, बॅटरी लो एकदम सर्वांची.
तर गाईज आता लंच ब्रेक झालेला आहे, पोरी जेवायला गेलेत. सकाळपासून शूट चालू आहे, आता दमलेत पोरी जरा.
तर आता ह्यापुढे पण आमचा अजून शूट होणार आहे. किती वेळ लागेल, काय होईल माहिती नाही. सध्या अर्धा शूट झालेला आहे दहीहंडीचा. तर आता आम्हाला भेटलेला आहे लंच ब्रेक. ब्रेक करून मग परत टेक चालू होतो
आता जेवढा पण शूट झालाय तो खूप मस्त झालेला आहे, आवडलाय,
आणि ज्यांच्यासोबत आम्ही शूट करतोय त्यांच्यासोबत तर आम्हाला अजून मजा येत आहे, कारण की ते आम्हाला जे कोऑपरेट करतायत आणि ते एकदम स्वीट आहे.
खूप स्वीट आहे, खूप स्वीट.
तर मग तुम्ही नक्कीच बघा आमच्यासोबत आमचा जो पुढचा ब्लॉग आहे कंटिन्यू करा. तर स्टे ट्यून गाईज.
इथे जेवायला घेतलेला आहे गाईज.
दादा, इथेच खायचं करून.
तुला बसायचं तिकडे जाऊन बसा. कुठे आहे रूम? हे शक्यतो अर्ध्या तर शेअर करा बघा, कोणी असेल त्याला.
येच मिलेगा.
तू मयुरी, तू बाहेर.
हे बघा
अरे लाईनीत एक उघड ना, संपलं तर उघड ना.
ते राईस बिक्स पेक्षा
गाईज, गाईज, भूक लागली, भूक भूक.
रिकामी प्लेट.
अरे भूक सर्वांनाच लागले बाबा, नाही नाही बोलत, कारण की ॲक्च्युली लेट झालंय, ते आर्टिस्ट वेस्ट आले ना म्हणून.
काय 3 चपात्या आल्यात.
तर गाईज आम्ही जेवायला बसलोय. हे बघा सर्वांचा केऑस आहे इथे. कोण वरती बसलाय बेडवरती, सर्व खाली बसले आहेत.
तर गाईज, आता आमचा ब्रेक संपलेला आहे आणि आता परत शूटिंग आमची चालू होणार आहे. आणि आता शूटिंगमध्ये काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगू नाही शकत, ते तुम्ही डायरेक्ट जाऊन एपिसोडमध्ये बघा. त्या सीझनच्या
तर तुम्ही आता जसं करून बघू शकता की पोरींची हालत झालेली आहे, कारण की पोरी सकाळपासून शूट मध्ये आहे.
मुली खूप थकल्या आहेत खूप. आणि इथे खूप आम्ही आता जस्ट व्हिजिट केलं की इथे खूप साऱ्या म्हणजे खूप सिरियलची शूटिंग चालू आहे. असं व्हिजिट केलं, फक्त ऐकायला येतंय पण दिसत नाहीये शूट चालू आहे म्हणून.
तर काय स्टे ट्यून.
तर गाईज, परत शूट चालू झालेला आहे. तुम्ही बघू शकता साईडला चालू आहे शूट.
हाय करा ना, हाय. आमचे गॉसिपिंग चालू आहेत पोरींच्या.
आणि
काय शूट झालेलं आहे. आता आमची मटकी फुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. Finally shoot complete. Guys बघा हिच्यात, हे बघा काय झालं हिला. आता घरी कशी जाणार?
तर गाईज, इथे बाजूलाच सेट होता अजून एक, तर तिथेच आम्हाला जानकी मॅम भेटलेले आहेत. तर सर्वांनी त्याच्यासोबत फोटो काढून झाले आहेत, सर्वे लय जास्त खुश आहेत.
हाय गाईज, आता आम्ही सौमित्र सर आणि ऋषिकेश सरांना भेटणार आहे. आणि हाय गाईज, आज आता आम्ही ऋषिकेश सर आणि सौमित्र सरांना भेटलो आहे. इथे ते आहेत आणि सगळ्या पोरी फोटो काढत आहेत. आणि आम्ही जानकी ताई आणि अवंतिका ताईला भेटून झालो आहे. सो असंच आम्ही अजून ॲक्टर्सला भेटू जर आम्हाला कोण इथे दिसलं तर.
तर गाईज, एक मस्त आमचा शूट होत होता, पण मध्ये पाऊस आला.
मस्त आम्हाला एंट्री भेटत होती, पण आमचं नशीब एवढं खराब असेल की पाऊस आलाय आणि आमचा मेन शूट होता, आम्ही नाचत नाचत एंट्री करणार होतो, पण पाऊस आला.
आमच्याच एंट्रीच्या वेळी पाऊस आला, गेला पाऊस, जातोय. ही बघा,
आणि अजून आमचं शूट बाकी आहे, एकच लास्ट आता.
लास्ट एक आहे.
अँड त्याच्यानंतर आम्ही लोक फ्री होऊन जाऊ.
हां, तर सर, आज आपण एकत्र शूट केलं सकाळपासून, मॉर्निंगपासून ते इव्हनिंगपर्यंत. Hirkani Mahila Govinda Pathak तुमचं जे काही शूट झालं आहे, तुम्हाला म्हणजे कसा एक्सपिरियन्स आला, तुम्हाला कसं वाटलं आमच्यासोबत शूट करून?
मला खरंच खूप छान वाटलं, बरं वाटलं. आणि एक एक आहे की महिला तुम्ही आहात, खूप स्ट्रॉंग आहात. मी आताच बोललो तुमचे सर आहेत त्यांच्याशी, तर कोणी खो खो प्लेअर आहे, कोणी कबड्डी प्लेअर आहे, सगळेच प्लेअर आहात. आणि 14 वर्ष झाले तुमच्या पथकाला आता. आज खूप छान वाटलं, खूप मजा आली आणि हे विमेन पॉवर बघून मला खरंच खूप छान वाटलं. सो कंटिन्यू करा.
तर सर, आत्ताच आमचं रिसेंटली नवीन इंस्टाग्राम पेज आमचं जुनंच आहे, पण यूट्यूब चॅनल आम्ही एक नवीन खोललं आहे. तर तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला दोन शब्द बोला.
यांची एक यूट्यूब चॅनल आहे, Hirkani Mahila Govinda Pathak. ते आत्ता जाऊन सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, कारण यांचे बरेच व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि स्पेशली जे आज शूट केलं आम्ही त्याचं मेकिंगसुद्धा लवकरच तिथे येणार आहे. सो पटकन जाऊन सबस्क्राईब करा.
Thank you so much sir.
Thank you, thank you so much.
Thank you sir.
All the best. मस्त करा.
गाईस, आमचा फायनली शूट संपलेला आहे. आम्ही सकाळी 6 वाजता आलेलो आणि आता संध्याकाळचे 7:30 झालेले आहेत. इकडे ज्या ह्या सिरियलमधले जे कॅरेक्टर्स आहेत ते खूप खूप एन्जॉय, म्हणजे एकदम बोलतात ना फ्रेंडली आहेत, खूप फ्रेंडली आहेत. आम्ही त्या लोकांसोबत खूप एन्जॉय केला, मीन्स एकदम असं चांगलं होतं.
तर आता हा व्लॉग इथेच संपलेला आहे. तर तुम्ही हा व्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.
जल्दी से जल्दी शेअर करो, लाईक करो.
बाय.
बाय.